तर मित्रांनो, आजचा जो आपला विषय आहे ऑर्गॅझम. ऑर्गॅझम हा शब्द जो आहे, उच्च बिंदू, हा 90% लोकांना माहीत नाही. कारण की कामक्रीडा करताना दोघांनाही आनंद मिळाला पाहिजे असे परिपूर्ण कामक्रीडा करणारे लोक, ज्यांना भरपूर नॉलेज आहे किंवा काही डोक्यामध्ये काही गैरसमज नाही, तेच अनुभव घेऊ शकतात. पुरुषांचं कसं असतं की आपलं इरेक्शन झालं आणि आपण इन्सर्ट केलं, एक 10-20 स्ट्रोक मारले की आपलं इजॅक्युलेशन करून टाकलं की आपल्याला आनंद मिळाला. पण तेव्हा तो त्याच्या पार्टनरबद्दल विचार करताना केव्हाच दिसून येत नाही. जेव्हा हे घटना एक 10-20 वेळा अशी रिपीट होत जाते आणि त्याच्या पत्नीला किंवा त्याच्या पार्टनरला जेव्हा त्याच्यातून आनंद भेटत नाही, तेव्हा ती जेव्हा सांगते की तुमचं खूप लवकर होऊन जातं, तुमचं इजॅक्युलेशन खूप लवकर झालं, त्याच्यामुळं माझं सॅटिस्फाईंग झालं नाही. पण तिला नेमकं काय बोलायचं आहे हे जर तुम्ही ओळखलं, त्यालाच आम्ही ऑर्गॅझम म्हणतो. ऑर्गॅझम म्हणजे उच्च बिंदू. जेव्हा आपण कामक्रीडा करतो तेव्हा आपल्याला जसं आपल्याला इजॅक्युलेशनच्या वेळेला आपल्याला एकदम थरथरी येते किंवा आपल्याला एकदम चांगलं ऑर्गॅझम येतं, त्याचप्रमाणे स्त्रियांनासुद्धा जेव्हा आपण सेक्स क्रीडा करताना करता करता जेव्हा ते रिलॅक्स होत असेल आणि डोळे बंद करत असेल तर समजून जायचं की तिला ऑर्गॅझम आलेला आहे. पण आपलं कर्तव्य पण आहे पोस्ट प्ले, आपण तिला विचारायला पाहिजे की तुला आनंद मिळाला का नाही मिळाला आणि तुला ऑर्गॅझम किंवा उच्च बिंदू गाठता आला का नाही आला, हा आपण प्रश्न 100% तिला विचारणं गरजेचं असतं. जर नसेल तिला झालं तर पुढच्या वेळेस तुम्हाला घाई न करता हळूहळू तुम्हाला पुढं जावं लागेल. हळूहळू तुम्हाला तिला कुठंतरी समागमाकडं किंवा ऑर्गॅझमकडे घेऊन जावं लागेल आणि हळूहळू घेऊन, कारण की पुरुषांना ऑर्गॅझम लवकर येतं आणि स्त्रियांना ऑर्गॅझम लवकर येत नाही, म्हणून तुम्ही कामक्रीडेमध्ये घाई करू नका. धन्यवाद मित्रांनो. याच्यामध्ये काही तुम्हाला काही कॉमेंट विचारायचं असेल तर कॉमेंट बॉक्समध्ये कॉमेंट टाका, मी त्याचं उत्तर देईन.